सर्वांना सलाम. यावेळी आपण स्तोत्रसंहिता ऐकत आहोत. स्तोत्रसंहिता 18, दाविदाने गायलेले मुक्तिगीत. हे परमेश्वरा, माझ्या सामर्थ्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, मला सोडवणारा माझा देव, माझा खडक आहे. त्याचा आश्रय मी करतो. तो माझे कवच, माझ्या रक्षणाचे बळकट साधन, माझा उंच बुरुज आहे. स्तुतिपात्र परमेश्वराचा मी धावा करतो, तेव्हा शत्रूपासून माझा बचाव होतो. मृत्यूच्या बंधनाने मला वेष्टिले, नाशाच्या पुरांनी मला घाबरे केले, अधोलोकाच्या बंधनांनी मला घेरले, मृत्यूचे पाश माझ्यावर आले. मी आपल्या संकटात परमेश्वराचा धावा केला, माझ्या देवाला मी हाक मारिली. त्याने आपल्या मंदिरातून माझी वाणी ऐकली, माझी हाक त्याच्या कानी गेली. तेव्हा पृथ्वी हादरली व कंपित झाली, पर्वताचे पाय डळमळले, त्यांना झोके बसले, कारण तो संतप्त झाला होता. त्याच्या नाकपुड्यातून धूर निघत होता, त्याच्या मुखातून ग्रासणारा अग्नी निघत होता, त्यामुळे निखारे धगधगत होते. आकाश लववून तो खाली उतरला, त्याच्या पायाखाली निबिड अंधकार होता. तो करुबारूढ होऊन उडाला, त्याने वायूच्या पंखांनी वेगाने उड्डाण केले. त्याने आपणाला काळोखाने आच्छादून घेतले, त्याने आपणाला आकाशातील मेघमय अंधाराचा, दाट ढगांचा मंडप केला. त्याच्या पुढील तेजाने घन मेघामधून गारा व धगधगीत इंगळ बाहेर पडले. परमेश्वराने आकाशात गर्जना केली, परात्पराची वाणी झाली, गारा व धगधगीत इंगळ बाहेर पडले. त्याने आपले बाण सोडून त्यांची दाणादाण केली, त्याने विजा पाडून त्यांची त्रेधा उडवली. तेव्हा हे परमेश्वरा, तुझ्या धमकीने, तुझ्या नाकपुड्यातील श्वासाच्या सोसाट्याने जलाशयाचे तळ दिसू लागले, पृथ्वीचे पाय उघडे पडले.
त्याने वरून हात लांब करून मला धरले आणि मोठ्या जलाशयातून मला बाहेर काढले. माझा बलाढ्य वैरी व माझे द्वेष्टे ह्यांच्या हातून त्याने मला सोडवले, कारण ते माझ्यापेक्षा अतिबलिष्ठ होते. माझ्या विपत्काली ते माझ्यावर चालून आले तेव्हा परमेश्वर माझा आधार झाला. त्याने मला प्रशस्त स्थली बाहेर आणले. तो माझ्याविषयी संतुष्ट होता, म्हणून त्याने मला सोडवले. परमेश्वराने माझ्या नीतिमत्वाप्रमाणे मला फळ दिले. माझ्या हातांच्या निर्मलतेप्रमाणे त्याने मला प्रतिफळ दिले. कारण मी परमेश्वराचे मार्ग धरून राहिलो. मी आपल्या देवाला सोडण्याची दुष्टाई केली नाही. त्याने सर्व निर्णय माझ्या दृष्टीपुढे असत. मी त्याच्या विधींचा त्याग केला नाही. मी त्याच्या दृष्टीने सात्विकतेने वागत असे आणि मी अनितीपासून स्वतःला अलिप्त राखले. म्हणून परमेश्वराने माझ्या नीतिमत्वाप्रमाणे त्याच्या नजरेस आलेल्या माझ्या हातांच्या निर्मलतेप्रमाणे मला प्रतिफळ दिले. दयावंतांशी तू दयेने वागतोस, सात्विकाशी तू सात्विकतेने वागतोस, शुद्धाशी तू शुद्ध भावनेने वागतोस, कुटिलांशी तू कुटिलतेने वागतोस. दीनजनांना तू तारतोस, उन्मत्त दृष्टीच्या लोकास नीच करतोस. आमेन. ही देवाची वचने आहे. आपणासाठी तो आशीर्वादित करो. पुढील राहिलेली वचने आपण पुढील भागामध्ये ऐकणार आहोत.